नारा चालू आहे, जय जवान जय किसान. पण काही काही लोकांचा कोणता नारा चालू आहे? मर जवान मर किसान. जवान सीमेवर मरून राहिला, जवान सीमेवर मरून राहिला आणि शेतकरी हा शेतात मरून राहिला. शेतकऱ्यांच्या कर्ज भाव मालाला भाव येत नाही. आणि काही काही नेते सांगतात इलेक्शनाच्या वेळेस की तुमचा सातबारा आम्ही कोरा करू, कोरा करू, कोरा करू. पण इलेक्शन झाल्यानंतर, खुर्ची पक्की झाल्यानंतर हे सांगतात की आम्ही बोललोच नाही, आमच्याजवळ कर्ज माफ करायला पैसेच उरले नाही. म्हणून शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे आणि यासाठी बच्चू भाऊ आपल्यासाठी लढत आहे. ह्या इथे लोक उपोषणाकरिता बसले आहे, कोणाला गरज नाही की इथे येऊन बसायची, पण कोणासाठी लढते बच्चू भाऊ? कोणासाठी? तर शेतकऱ्यासाठी लढत आहे. शेतकऱ्यासाठी लढले पाहिजे. या भारतातला जवान सीमेवर गेला, सीमेवर गेला. जवानाचं जीवन कसं असते? अकोल्यातली गोष्ट आहे, ज्यावेळेस 35 जवान शहीद झाले त्या एक जवान अकोल्यातला होता. आणि त्या अकोल्यातली गोष्ट, एक पत्रकार त्या शहीद झालेल्या त्या जवानाच्या वडिलाकडे जाते आणि सांगते, तुमचा मुलगा एकुलता एक मुलगा होता, हा वारला, तुम्हाला कसं वाटते? त्यावेळेस त्या जवानांनी, त्या शहीद झालेल्या जवानाच्या वडिलांनी जे उत्तर दिलं ना, ते लक्ष देऊन ऐका. ते वडील म्हणाले की माझा मुलगा गेला याचं मला दुःख मला वाटते, माझा एकुलता एक मुलगा गेला याचं दुःख मला वाटते, पण माझा मुलगा या भारत देशासाठी गेला याचा सर्वात मोठा मला अभिमान वाटते, याचा सर्वात मोठा मला अभिमान वाटते. हे असते शहीदाचं जीवन. आणि शेतकरीचं जीवन काय आहे? एका नेत्याला विचारलं की शेतकरी आत्महत्या, महाराष्ट्रात आत्महत्या चालू आहे, याच्यावर काय बोलणार तुम्ही? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की शेतकरी दारूच्या मागं गेला, शेतकरी प्रेम प्रकरणाच्या मागं गेला. तोच पत्रकार त्या शेतकऱ्यांच्या मुलाजवळ जाते आणि मुलांना सांगते, एकाने असं असं म्हटलं. त्यावेळेस तो मुलगा उत्तर देते, साहेब बरोबर आहे, माझा बाप प्रेम प्रकरणात मेला, पण कोणावर प्रेम केलं? कोणत्या मुलीवर नाही, कोणत्या बायांवर प्रेम केलं नाही, तर वर्षानुवर्ष झाले त्या मातीवर प्रेम करत आहे माझा बाप शेतकरी. म्हणून शेतकऱ्याची कदर करा. शेतकऱ्यांनी जर काही, सगळ्यांना हात जोडून विनंती, शेतकऱ्यांची कदर करा, कारण शेतकऱ्यांनी जर काही पिकवलं नाही तर आपण कोणता पैसा खाणार नाही आहो, आपण कोणते माती दगड खाणार नाही आहो. म्हणून हात जोडून विनंती, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. आणि यासाठी बच्चू भाऊ 6 दिवस झाले आज उपोषणाला बसले आहे. आपल्यासाठी, कोणासाठी? आपल्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं कोणासाठी? शेतकऱ्यांसाठी. त्या स्वराज्यातल्या शेतकऱ्यांना वाटत होतं हे स्वराज्य आपलं आहे, हे स्वराज्य आपलं आहे. त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळात 18 पकड जातीचे मावळे होते आणि आजकाल जाती जातीत भांडणं लावून गेले. आणि एक कवी खूप सुंदर म्हणतो, तो शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती आन, शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती आन, आणि आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होती हिंदू मुसलमान. ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली. तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली कोणासाठी? आणि ते ग्रामगीता लिहून कोणत्या अमीराला दिली नाही, कोणत्या करोडपतीला दिली नाही, तर ती ग्रामगीता शेतकऱ्यांना अर्पण केली. म्हणून शेतकऱ्यांची पहिले आपण कदर करणं शिकलो पाहिजे. आणि मी कोणत्या पक्षाचा व्याख्याता नाही, कोणत्या पक्षावर बोलत नाही, पण तुकडोजी महाराज श्लोकमध्ये म्हणतात, आम्ही न कोण्या पंथीचे पण सर्व पंथ ही आमुचे, ना राजकारण आमुचे ना निंदू संस्थे कोणचे, ज्या प्रकृतीचे खेळ हे हा ही समन्वय खेळना, सर्व समन्वय व्हावया कर सामुदायिक प्रार्थना, कर सामुदायिक प्रार्थना. ते तुकडोजी महाराज सांगतात की आम्ही कोणत्या जातीचे नाही आणि हे उपोषण कोणत्या जातीचं आहे नाही, कोणत्या पंथाचं आहे नाही, कोणत्या धर्माचं आहे नाही, तर हे उपोषण पूर्ण या देशातल्या शेतकऱ्यांचं उपोषण आहे. म्हणून हात जोडून विनंती, सरकार मायबापांना माझी एकच विनंती आहे की जे तुम्ही सांगितलं होतं इलेक्शनाच्या वेळेस की शेतकऱ्यांचा आम्ही सातबारा कोरा करू, तो सातबारा आज तुम्ही कोरा करा आणि शेतकऱ्यांना हात जोडून विनंती, आपल्या जीवाचं बरं वाईट करून घेऊ नका. आपल्यासाठी 6 दिवस झाले बच्चू भाऊ आपल्यासाठी 6 दिवस उपोषणाला बसले आणि त्यासोबत हे लोकसुद्धा उपोषणाला आहे. आणि 2 वर्षाची मुलगी इथं उपोषण करत आहे, त्यांच्यासाठी इकडं जोरदार टाळ्या वाजवा. 2 वर्षाची मुलगी, 2 वर्षाची मुलगी या ठिकाणी उपोषण करत आहे. लक्षात घ्या, बच्चू भाऊ त्यावेळेस जरांगे साहेब आले होते या ठिकाणी, या ठिकाणी जरांगे साहेब सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला.
बस होते रे भाऊ.
आणि या ठिकाणी वर्धा लोकसभेचे खासदार अमरदादा काळे या ठिकाणी सगळेच आमदार खासदार आलेत, याबद्दल मला इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद देतो. जय गुरु, धन्यवाद.
शिवानंद, तू तर गड्या 3 तास बोलू शकतो, पण आपल्याजवळ आज वेळ नाही आहे. हा एक चांगला कीर्तनकार सुद्धा आहे, आमच्या शिबिरातला विद्यार्थी आहे, सत्यपाल महाराजांच्या शिबिरातील विद्यार्थी.
धन्यवाद.